सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आज मी रताळ्याची भाजी बनवणार आहे. ही भाजी आपण उपवासासाठी सुद्धा खाऊ शकतो. इथं मी एक रताळं घेतलं आहे, ते स्वच्छ धुवून घेते, म्हणजे त्याला लागलेली माती ती निघून जाईल. रताळं मोठं आहे म्हणून मी त्याचे दोन भाग करते. दोन भाग करून झाले तर आता त्याची साल काढून घेते. आता लहान लहान तुकडे करून ते चिरते. लहान लहान तुकडे केल्यावर शिजायला टाईम लागत नाही, पटकन शिजते. इथं आता स्वच्छ धुवून घेते, त्याच्यामधील जो चीक आहे तो निघून जाईल. मग इथं गॅसवर कढई ठेवून गॅस चालू करते. कढई गरम होते तोपर्यंत मिरची चिरून घेते. इथे मी 2 मिरच्या घेतल्या, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. लगेच कोथिंबीर पण चिरून घेते. इथं आपल्याला शेंगदाण्याचा कूट लागणार आहे म्हणून तो पण घेते. मयूर खाऊ खात शांत बसलाय म्हणून आता पटकन भाजी बनवायला सुरुवात करते. इथं कढई तापले, त्याच्यामध्ये लहान 2 पळ्या तेल टाकते. आता थोडंसं जिरं टाकते. जिरं मस्त तडतडून देते. आता त्याच्यामध्ये मिरची टाकते. वरून लगेच बारीक चिरलेलं रताळं टाकलं आणि आता चांगलं मिक्स करून घेते. छान मिक्स झालं आहे. आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालते आणि परत हलवते. इथे झाकण ठेवून घेते. थोडा वेळ झाला की झाकण काढून रताळं चांगलं हलवून घ्यायचं.
आता शिजलं की नाही ते चेक करते. रताळ्याच्या तुकड्यात सहज चमचा गेला की समजायचं छान शिजलंय. इथं आपली भाजी छान शिजली. आता चवीनुसार मीठ टाकते आणि मिक्स करून घेते. आता कोथिंबीर टाकते आणि परत हलवून घेते. आता खायला काढून घेते. इथे राजवीरला खायला दिली भाजी. राजवीर म्हणतोय भाजी छान झाली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.